नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. आजचा आपला मुक्तावलीचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे बरं का. पण तो का बरं स्पेशल आहे हे जाणून घ्यायचं असेल तर आज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काहीच दिवस उरलेत नाही हे वर्ष सरायला. येणारं नवीन वर्ष येतं तेच मुळी जुन्या वर्षातल्या काही कटुगोड आठवणी, प्रसंग, काही नाती हे सगळं जमा करून आठवणींच्या एका कप्प्यात बंद करून ठेवायचं आणि पुन्हा नव्यानं, नव्या उत्साहानं आणि स्वतःतल्या नवेपणाचा ध्यास घेऊन पुढे जाण्यासाठी. असं म्हणतात की चेंज is only constant, म्हणजेच तुम्ही तुमच्या भूतकाळातल्या घटनांची पुनरावृत्ती कधीच करू शकत नाही. मग कशाला ती ओझी गाठोडी आपल्या मानेवर घेऊन आपण पुढे जात राहतो? त्यापेक्षा जे जसं आहे तसं स्वीकारून तसंच ठेवून नव्याचा ध्यास घेऊन पुढे जात राहावं. आता तुम्हाला वाटेल ही असं काय बोलतीये, कारण आजची आपली कविता या आशयाची. आजच्या आपल्या कवितेचं शीर्षक आहे निघालोय मी आता. निघालोय मी आता बरंच काही मागे सोडून, निघालोय मी आता बरंच काही मागे सोडून, निराशेच्या डोळ्यात कालच्या अस्थिरतेची आसव ठेवून, निराशेच्या डोळ्यात कालच्या अस्थिरतेची आसव ठेवून. शिकलोय मी आता आयुष्य खऱ्या अर्थी जगणं, शिकलोय मी आता आयुष्य खऱ्या अर्थी जगणं, न बोलता शब्दात, न बोलता शब्दात केवळ भावनातून वाहणं. संपवलाय मी आता, संपवलाय मी आता माझाच माझ्याशी चाललेला वाद, संपवलाय मी आता माझाच माझ्याशी चाललेला वाद, वाटा नव्या शोधताना अनुभवी ऐकलेली साद. निघालोय मी आता बरंच काही नवं स्वीकारून, निघालोय मी आता बरंच काही नवं स्वीकारून, सर्वस्वाच्या अनोळखी वाटेवर, सर्वस्वाच्या अनोळखी वाटेवर अस्तित्वाची ओळख ठेवून, अस्तित्वाची ओळख ठेवून. आता मी तुम्हाला सांगते आजचा हा व्हिडिओ स्पेशल का बरं येते. नवीन वर्ष येतंय म्हणून नाही बरं का, कारण तुमच्या मुक्तावलीनी पार केलाय एक अतिशय महत्वाचा टप्पा. अर्थात आता आपण आहोत पाचशे सबस्क्रायबर्स. तुमचा आशीर्वाद, प्रेम, सपोर्टच यातून दिसतंय मला. तुमचं हे प्रेम, आशीर्वाद असंच कायम असू द्या मुक्तावलीवर. आणि हो, पाचशेचे हजार व्हायला वेळ लागू देऊ नका. चला, या स्पेशल मोमेंटवर आज आपण ऐकूयात राहत इंदोरी साहेबांची अत्यंत सुंदर रचना. सर पर सात आकाश, जमी पर सात समंदर बिखरे हैं. सर पर सात आकाश, जमी पर सात समंदर बिखरे हैं. आंखें छोटी पड़ जाती, आंखें छोटी पड़ जाती है, इतने मंजर बिखरे हैं.
जिंदा रहना खेल नहीं है, जिंदा रहना खेल नहीं है इस आबाद खराबे में, जिंदा रहना खेल नहीं है इस आबाद खराबे में, वो भी अक्सर टूट गया है, वो भी अक्सर टूट गया है, हम भी अक्सर बिखरे हैं. इस बस्ती के लोगों से जब बातें की तो ये जाना, इस बस्ती के लोगों से जब बातें की तो ये जाना, दुनिया भर को जोड़ने वाले अंदर अंदर बिखरे हैं, दुनिया भर को जोड़ने वाले अंदर अंदर बिखरे हैं. इन रातों से अपना रिश्ता जाने कैसा रिश्ता है, इन रातों से अपना रिश्ता जाने कैसा रिश्ता है, नींदे कमरे में जागी है, नींदे कमरे में जागी है, ख्वाब छतों पर बिखरे हैं. आंगन के मासूम शजर ने एक कहानी लिखी है, आंगन के मासूम शजर ने एक कहानी लिखी है, इतने फल शाखों पे नहीं थे, इतने फल शाखों पे नहीं थे, जितने पत्थर बिखरे हैं, जितने पत्थर बिखरे हैं. सारी धरती सारे मंजर एक ही जैसे लगते हैं, सारी धरती सारे मंजर एक ही जैसे लगते हैं, आंखों आंखों कैद हुए, आंखों आंखों कैद हुए थे, मंजर मंजर बिखरे हैं, मंजर मंजर बिखरे हैं. धन्यवाद.